आपल्या सोबत आहे अश्विनी ताई खोबरागडे आपण माझी जिल्हा अध्यक्ष महिला काँग्रेस व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती विभाग ताई आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे ताई आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ आता हे पक्षातर्फे आपण संभावित उमेदवार आहात आपली पण तयारी आहे ना पुढे विधानसभा निवडणूक आहे कशा प्रकारचे आपली मोर्चे बांधणी आहे काय आपले मुद्दे आहे आणि काय आपली रणनीती राहणार त्याबद्दल आता विधानसभेचं लोकसभा नुकतीच झाली आहे आणि विधानसभा पुढे आहे सगळ्यात महत्वाचं या आमच्या जिल्ह्यामध्ये आहे बे, बेरो बेरोजगारी बेरोजगारी आणि स्त्रियांचे प्रश्न स्त्रियांना पण रोजगार नाही आहे तर स्त्रियांचा प्रश्न हा महागाईपासून सुरुवात होतो आणि शिक्षणावर संपून येतो कारण की मुलांचं शिक्षण झाल्याशिवाय कोणतंही कुटुंब सक्षम होत नाही आणि मुलांचं शिक्षण इतकं आता शिक्षणच पद्धती इतकी महाग झालेली आहे तर सर्वात महत्वाचा माझा मुद्दा राहणार आहे त्याच्यामध्ये बेरोजगारी आणि शिक्षण शिक्षणाशिवाय तुम्हाला रोजगार मिळणार नाही आणि रोजगार आल्याशिवाय तुमचा आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही ना। तर हा माझा मूळ मुद्दा राहणार आहे आरोग्य शिक्षण आणि बेरोजगारी महा महाविकास जी आघाडी आहे ॲक्शन मोडमध्ये आहे आणि ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये आहे तो मला सांगा याचा फायदा आपल्या चंद्रपूर मतदारसंघामध्ये किती होऊ शकते काय समीकरण आहे लोकसभेमध्ये सगळ्यांनी इंडिया आघाडीच्या सर्व पक्षांनी घटक पक्षांनी अनेक संघटनांनी मी तर म्हणेल की विरोधी पक्षाच्या संघटनांनी सुद्धा काँग्रेससाठी मदत केलेली आहे आणि तो फ्लो तो उत्साह आतापर्यंत कायम आहे आणि जर योग्य उमेदवार मिळाला काँग्रेसला तर तो फ्लो कायमच राहणार आहे आणि तसं पक्षश्रेष्ठी त्यांच्याशी बोलत आहेत चर्चा करत आहेत आणि मिळूनच निवडणूक होणार आहे आणि ते कायम सोबत राहणार आहेत नुकताच महायुती सरकारतर्फे विविध योजना जे लाभकारी योजना कल्याणकारी योजना आहेत महिलांसाठी okay. आणि पुरुषांसाठी शेतकऱ्यांसाठी आता हे जे यांनी घोषणा केलेली जाहीर केलेली आहे आता निवडणुकीची वेळी केली त्यांनी लाडकी हा मु, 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 मुख्यमंत्री माझी लाडकी वहिनी योजना आणि भाऊ योजना पण यांनी राबविलेली त्याचे इम्पॅक्ट कशा प्रकारे होऊ शकतं त्याबद्दल सांग मी सांगते लाडकी बहीण मी आताच एका केंद्रासोबत बोलून आले लाडकी बहीण बहीण योजना अतिशय फ्रॉड योजना आहे असं त्यांनी सांगितलं कारण की फॉर्म भरल्यानंतर एक ओ टी पी आल्यानंतर तिथे ऑडिट येते आणि ऑडिट झाल्यानंतर परत तो फॉर्म भरावा लागते आणि तो फॉर्म भरल्यानंतर आणखी एक ओ टी पी येतो आणि तो ओ टी पी आल्यानंतर त्या लोकांनी सेतूवाल्यांनी जेव्हा अधिकाऱ्यांना फोन केला तर ते म्हणतात की आम्हाला याच्याबद्दल माहीत नाही किंवा मॅडम नाही आहेत म्हणजे मला तर माझ्या तर मते वाटत की लाडगी बहीण योजना हे विधानसभासाठी दिलेला लालू आहे सरकार बदलेल किंवा नाही बदलेल परंतु सरकार यावं यासाठी ज्या पद्धतीने विरोधी पक्ष खोटं बोलून संविधानाचा विषय घेऊन किंवा म्हणजे कोणते अनेक विषय घेऊन ते लोक जे फ्रॉड करत असतात त्या पद्धतीने माझ्या मते तरी ही लाडकी बहीण योजना येणाऱ्या काळात फ्रॉड आणि फोल ठरणार आहे चंद्रपूर मतदारसंघाचा आपण एक आढावा बघितलं तर इथे म्हणजे शेतकऱ्यांची जी जे समस्या आहे त्यांना विमा कंपनीकडनं सर्रास फसवणूक होत आहे आत्महत्या वाढत आहे शेतभावाला शेतमालाला भाव नाही आहे आणि पंचनामे पण बरोबर होत नाहीये तर मला सांगा आता जेव्हा आपल्याला संधी मिळाली तर यावर आपण कशा प्रकार उजेड देणार त्याबद्दल सांगा शेतकऱ्यांसाठी खरं तर ह्या देशाचा कणाच शेतकरी आहे आणि मला असं वाटते की ह्या देशामध्ये पोलिसांना आणि शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त फॅसिलिटी मिळाली पाहिजे जे की तुम्हाला राजकीय जे पेन्शन्स आहेत किंवा राजकीय म्हणजे मी मी असो किंवा कुणीही असो राजकीय पदांवर तर त्या पेन्शन्स कमी करून शेतकऱ्यांसाठी ज्या उपाययोजना आहेत खत खत त्यांना कमी भावात मिळाले पाहिजे त्यांच्या पिकांना भाव मिळाला पाहिजे आणि त्यांना वीज बिल जे आहे त्याच्यामध्ये म्हणजे कमी युनिट कमी पैशाचे युनिट मिळाले पाहिजे जसं दोनशे युनिटची घोषणा आमच्या आमदाराने केली होती की एक सर्वसामान्य लोकांना दोनशे युनिटची घोषणा परंतु तुम्ही दोनशे युनिट फ्री करण्याची घोषणा करण्यापेक्षा जर शेतकऱ्यांसाठी ती दोनशे युनिटची फ्री केली असती ना तरी तो शेतकरी राजा माझा सुखावून गेला असता परंतु आज त्यांची कंबर मोडलेली आहे बिजाणे महाग खत महाग इवन त्यांच्या अनाजाला सुद्धा भाव मिळत नाहीये यामुळे शेतकऱ्यासाठी काम करणं आता सगळ्यात पहिलं पहिलं काम जर असेल कोणत्याही राजकारणी किंवा पदावर आलेल्या माणसाचं किंवा आमदार झालेल्या माणसाचं त्याने शेतकऱ्यासाठी काम करणं अत्यंत आवश्यक आहे आता आपल्या देशामध्ये एकतर जमीन नापीक झालेली आहे आणि या महागाईमुळे शेतकऱ्याचं कंबरडमोडलं आहे पक्षातर्फे आपण या क्षेत्रातून उमे दावेदारी केलेली आहे महिला तर मला सांगा महिलांसाठी विशेषकर आपण महिला आहात आणि विशेषकर आपण महिला आहात महिलांसाठी आपलं काय रोडमॅप राहणार काय एजेंडा राहणार त्याबद्दल सांग महिलांसाठी कठोर कायदे महिला अन्यायावर कठोर कायदे आणि महिलांसाठी रोजगार होणं अत्यंत आवश्यक आहे तर लघु उद्योग महिलांसाठी आणण्याचा जो मानस आहे तो मी सर्वात आधी महिलांना सक्षम करण्यासाठी लघु उद्योगाच्या मार्फत ह्या जिल्ह्यामध्ये महिलांसाठी कुटीर उद्योग लघु उद्योग आले पाहिजे हे माझं हे राहणार आहे पक्षाकडे मी मागणी केली आहे माझा माझा जो प्रवास आहे काँग्रेस पक्षामध्ये मी जो दो, दोन हजार नऊ पासून काँग्रेस पक्षामध्ये विविध पदांवर काम करत आहे मी सांस्कृतिक सेलची अध्यक्ष म्हणून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मी महिला काँग्रेसची अध्यक्ष बनले जिल्हा काँग्रेस आणि त्याच्यानंतर मी अनुसूचित जाती विभागात मी उपाध्यक्ष बनले आणि त्याच्यानंतर मी प्रदेश अध्यक्ष महिला बनले अनुसूचित जाती विभागाची तर एकूणच हा माझा प्रवास खूप मोठा होता आणि त्या बेसवर की इतके वर्ष काम केल्यानंतर एक महिला खासदार जर आपल्या जिल्ह्यात होऊ शकते तर महिलांसाठी जे आरक्षण आहे तर सहा विधानसभेमधून एका विधानसभेमध्ये महिला महिलेला मिळावा आणि ते सक्षम महिलेला मिळावा हा जो माझा त्यांच्याकडे मागणी होती या पद्धतीने मी त्यांच्याकडे मागणी केली आहे वरिष्ठांकडे माझ्या जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्ष चंद्रपूरचे रामूभाया तिवारी जिल्हाध्यक्ष सुभाष भाऊ धोटे आणि आमच्या खासदार प्रतिभा ताई धानोरकर यांना देखील मी निवेदन दिलं आहे आणि मी त्यांना माझ्या कामाच्या याच्यावर मागणी केली आहे आमच्या काँग्रेस पक्षातर्फे ज्या वेळेस लोकसभा निवडणूक संपलं त्यावेळेसच एक नोटीस निघालं की प्रत्येक वार्डामध्ये आम्ही हे लाव लावलेले आहेत बूथ लावलेले आहेत ला आणि प्रत्येक वार्डातला माणूस प्रत्येक वार्डातला पदाधिकारी मतदार नोंदणीचं काम नवीन मतदार नोंदणीचं काम प्रत्येक वार्डामध्ये होत आहे आणि काँग्रेस पक्षाचं तुम्ही जर सर्वे केला तर प्रत्येक एरियात तुम्हाला मतदार नोंदणीचं काम सुरू दिसणार जर पार्टीनं आपल्याला तिकीट मिळाली तर येथील जे नागरिक आहेत त्यांना आपलं काय एक मेसेज राहणार त्याबद्दल सांगा पार्टीने जर मला तिकीट दिली तर स्थानिक लेवलवर अनेक प्रश्न आहेत या स्थानिक लेवलवर सार्वजनिक म्हणजे छोटे छोटे प्रश्न आहेत सार्वजनिक मुत्रीघरांच्या महिलांच्या मुत्रीघरांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे पोल्युशनचा प्रश्न सगळ्यात मोठा प्रश्न पोल्युशनचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न आहेत जे स्थानिक लेव्हलवर आम्हाला का, का, काम करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यावर आम्ही काम करू